सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. हा आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचा परिसर. हा आहे आमचा इयत्ता चौथीचा वर्ग. इयत्ता चौथीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनपट पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून उलगडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तो इतिहास इतका प्रेरणादायी आणि सुंदर आहे की त्यामुळं साहजिकच मुलांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी, त्याचप्रमाणे त्यांना स्वराज्यवाढीस म मदत करणाऱ्या किल्ल्यांविषयी एक मोठ्या प्रमाणात कुतूहल निर्माण होतं आणि त्याचाच भाग म्हणून आमच्या वर्गातील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी किल्ल्याची प्रतिकृती तयार केलेली आहे. तर मी तुम्हाला या किल्ल्याचं दर्शन घडवतो. हे आपल्याला तटबंदी दिसते बाजूला. हे आहे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, जिथून किंवा ह्याला आपण दरवाजा क्रमांक एक म्हणूया. त्याच्यावरती शत्रूचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी वर तोफ दिसते. तिथून आत गेल्यानंतर इथं भुयारी मार्ग आहे अंडरग्राऊंड आणि त्याच्या रक्षणासाठी या ठिकाणी दोन पहारेकरी दिसत आहेत. सोबतच वर देखील एक मावळा आपल्याला दिसतोय सैनिक. त्याच्यावरती जर आपण गेलो तर हा इथून जाणारा रस्ता हा अंडरग्राऊंड आहे आणि यानंतर हा रस्ता पुढे या ठिकाणी निघतो. इथं बघा, इथं पायऱ्या दिसतात आपल्याला. त्यापूर्वी या ठिकाणी दोन तोफा दिसतात आपल्याला. मी ते तुम्हाला या पद्धतीने दाखवत असं. शत्रूचा वेध घेण्यासाठी या दोन तोफा आहेत. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे इथून ज्यावेळेस आपण आत जाऊ तो रस्ता पुढे या ठिकाणी निघतोय. इथून पायऱ्या वर चढून गेलं की आपल्याला पाहायला मिळतात कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचं राजसिंहासन, त्यांचे सेवेकरी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी पाया पायऱ्या उतरून या पायऱ्यांच्या आधारे जर आपण या ठिकाणी आलो तर आपल्याला पाहायला मिळते एक शिवकालीन विहीर आणि या विहिरीवर पाणी भरण्यासाठी आलेली एक महिला आपल्याला दिसते. मुलांनी त्यांची कल्पना एकदम छान पद्धतीनं उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे हे सगळं करताना त्यांनी कुणाचीही मदत, कुणाचंही व्यक्तिगत मार्गदर्शन घेतलेलं नाही. त्यांना स्वतःला जे वाटेल भासेल त्या पद्धतीनं त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला आहे. किल्ल्याच्या आपण जर पुन्हा या बाजूला गे- आलो तर इथं देखील आपलं एक पाण्याचं टाकं मुलांनी तयार केलेलं दिसून येत आहे. या बाजूलाही काही माणसं मावळे आहेत जे व्यायाम करतायत. शरीर सौष्ठव त्यांचं बघा कशा पद्धतीचं आहे. हं?
अशा पद्धतीनं मुलांनी हा सुंदर असा प्रयत्न किल्ले साकारण्याचा केलेला आहे. निश्चितच मुलांना इतिहासाबद्दल एक प्रचंड वेड, प्रचंड जिज्ञासा इतिहासाविषयी त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे आणि हे असंच त्यांचं वृद्धिंगत होत जावं, त्यांची जिज्ञासा वाढत जावी, त्यासाठी शिक्षक म्हणून जे प्रयत्न आपल्याला करता येतील ते निश्चितपणाने केले जातील. पुन्हा एकदा सर्व ही कलाकृती सादर करणाऱ्या, साकार करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. जय जिजाऊ, जय शिवराय.